आपलं प्रमुख पीक आहे सोयाबीन. खरीपमध्ये एक तर लोक सोयाबीन करतात, काही लोक भात करतात तिकडच्या बाजूला, काही लोक हायब्रिड करतात. आपण हायब्रिड संपलंय. त्याच्यामध्ये दोन भाग आहेत, म्हणजे एक जे आहे आपलं ज्वारी भात असेल तर ते एकदल म्हणतो आपण त्याला, आणि हे द्विदल आहे. ओके, तर द्विदलला वेगळा हे आहे आणि एकदलला वेगळा आहे, बरोबर आहे. आता आपल्या कंपनीमार्फत जो प्रोडक्ट आपण सॉईल ट्रीटमेंटला वापरणार आहे तो आहे म्हणजे सॉईल केअर. सॉईल केअरमध्ये मायक्रोरायझा नावाची बुरशी आहे आणि ती बुरशी ज्यावेळी जाते शेतात प्यायला लागून, त्यावेळी हे तुमचं बी पडतंय, ह्याला सॉईल केअर लागलेलं आहे, सनस्टिक लागलेला आहे, सनस्टिकमध्ये सिलिका आहे. हां, तर सॉईल केअर ह्याला लागलं आहे. हे सॉईल केअर जी बुरशी आहे हां, ती साधारणतः 1 ते 1.5 फुटापर्यंत ती वाढत जाते आणि त्या 1 ते 1.5 फुटामध्ये तुमचं जे काय काडी कचरा पालापाचोळा आहे तो सगळा पालापाचोळा कुजवण्याचं काम करते आणि ते पालापाचोळा त्याचं विघटन झालं की ऑर्गॅनिक कार्बन. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय, जे काय काडी कचरा पडलेला आहे त्याचं नैसर्गिकरित्या विघटन झालं की तो ऑर्गॅनिक कार्बन होतो आणि तो आपल्याला बेसिक करायचा आहे. तीच गोष्ट आपला सॉईल केअर आणि सनस्टिक करते. तर हे ज्यावेळी आपण बियाण्यावर देतो त्यावेळी ते बियाण्याच्या आसपासच ते पडतंय, बरोबर. सिंपल ती गोष्ट आहे की आपण असं ओततो याच्यावरती,
किती होत आहे?
होता होता बस. आणि त्याच्यासाठी 25 किलो जर असेल तर साधारणतः आपण हे असं घेतो. आता ही BeejPrakriya करताना एक काळजी घ्यायची आपल्याला की सोयाबीनचं बियाणं जे आहे ते खूप नाजूक असतं. ह्याला जर तुम्ही चोळलं हां तर त्याच्या उगवण क्षमता कमी होते. हे जरी आपटलं गेलं तरी उगवण क्षमता कमी होते. पण आपण हे करताना त्याला प्रेमानं करायचं, प्रेमानं करायचं. प्रेमानं काय करायचं, आता आमच्या ताई आहेत तिकडे धरतील बघा दोन तिकडं, आणि फक्त
हाताने घासायचं किंवा हाताने चोळायचं,
हाताने घासायचं किंवा हाताने चोळायचं. करा करा. थोडंसं वाटलं तर थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. आहे का पाणी?
हां. थोडंसं.
असं करायचं, आदल्या दिवशी करायचं, दडपून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी पेरायला.
आदल्या दिवशीच करायचं आहे.
पेरायच्या वेळेस.
हो, पेरायच्या वेळेस म्हणजे आपण आता काय करतो, शेतात गेलो की बॅग फोडणार आणि डायरेक्ट हे करणार, पण तसं करायचं.
तर आदल्या दिवशी करा, म्हणजे आदल्या दिवशी याची प्रक्रिया जाते. जे सॉईल हे दिलेलं आहे हे आत घुसवायचं काम करत, बरोबर आहे. आणि आता हे जे तुम्ही बी घेतलं नाही, हे बी ह्याला लागून आलं नाही, ही जी बुरशी आहे ती तिथं लगेच काम चालू करते बियाणाबरोबर. त्यामुळे तुमचं उगवण क्षमता पण चांगली येते आणि जे काय अवेलेबल आहे ते पटकन येते. हे तुम्हाला 8 ते 15 दिवसात रिझल्ट दिसतात. 8 ते 15 दिवसानंतर रिझल्ट दिसल्यानंतर पुढे काय वापरायचं आपण बोलू, नाही तर इथंच बंद करू.
बरोबर आहे. पण बरोबर आहे ना, आपल्या असेल तर तो असेल ते करू, नाहीतर आपण काही तर सोडून देऊ.
दम असेल तर पुढं काम करू, बरोबर आहे. तर ह्यासाठी हे करायचं सगळ्यात सोपं आहे. जर ते आपण फवारत बसलो, टाकत बसलो तर एक लेबर लागणार, त्यापेक्षा कारभारणी तुम्ही
ते केलं तरी होऊ शकतं.
थोडंफार जर प्रमाण कमी जास्त झालं तर चालतं का सर?
ह्याचं प्रमाण कमी
थोडंफार जास्त झालं तरी चालतं, कमी झालं तरी चालतं.
जास्त, हां, हे सॉईल केअर जास्ती झालं तर चालेल, काय अडचण नाही. ह्याचं पण कमी जास्ती झालं चालेल. ह्याचा उद्देश काय आहे की ह्याला चिकटून राहतं आणि ह्याच्यामध्ये जे सिलिका आहे तो सिलिका ह्याच्यावर जातो.